हॅलो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत की ज्या विद्यार्थ्यांचं काही इंजिनिअरिंग ड्रॉइंग किंवा प्रॅक्टिकल वगैरे ITIमध्ये ज्यांचं बॅकलॉग राहिलं असेल त्यांच्याकरता आज दिनांक 3 मार्च 2025 रोजी एक नोटीस काढली आहे DGTने. या नोटीसमध्ये बघा, डायरेक्ट DGTची ही नोटीस आहे मिनिस्ट्री ऑफ एंटरप्राइजेशनमध्ये आणि काय सांगते, detail schedule of CTS supplementary examination 2024, म्हणजे सप्लिमेंटरी एक्झामिनेशन 2024बद्दल पूर्ण त्यांनी टाइम टेबल इथे दिलेला आहे. तर बघा कसा शेड्यूल आहे, 12 फेब्रुवारी ते 8 मार्चपर्यंत एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो होता ते इथं अप्लाय करायचा होता आपल्याला. नंतर 4 मार्चपासून तर 9 मार्च दरम्यान जे आहे हे आपली प्रॅक्टिकलची CBTची फीज आहे, प्रॅक्टिकल आणि CBTची फीज ही आपल्याला जमा करायची आहे ITIमध्ये, है ना. नंतर 10 मार्च ते 12 मार्चच्या दरम्यान काय होणार, प्रॅक्टिकल आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगचे मॅपिंग सेंटर होईल, म्हणजे सेंटर कोणते कोणते होणार आहे ते ठरवेल, हे कोण करेल, स्टेट करेल तिथं. नंतर 10 मार्च ते 21 मार्चच्या दरम्यानमध्ये काय होणार, practical and engineering drawing examination examiner mapping, कोण कोण एक्झामिनर राहील त्याचं मॅपिंग होईल, तर कोण करेल, नोडल ITI, म्हणजे प्रत्येक डिस्ट्रिक्ट ITI करेल. नंतर 13 मार्च ते 21 मार्च याच्या दरम्यान काय होईल, प्रॅक्टिकल आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगचे हॉल तिकीट जे आहेत हे इथं जनरेट होईल आणि डाउनलोड सुरू होईल. हे कोण करणार, तर ट्रेनिंग करणार. आणि 17 मार्च ते 21 मार्च म्हणजे या दरम्यान 17 मार्च ते 21 मार्चच्या दरम्यान काय होणार, आपली प्रॅक्टिकल एक्झामिनेशन आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगची एक्झामिनेशन आहे ही तिथं होणार आहे. ह्या पूर्ण स्टेटमध्ये कंडक्ट तिथं होईल त्यामध्ये. आणि 17 ते 24 दरम्यान प्रॅक्टिकल आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंगचे मार्क्स जे आहेत ते इथं अपलोड करतील एक्झामिनर. आणि हे नंतर नोडल ITI केव्हा अपलोड करेल, 17 ते 26 दरम्यान. नंतर 17 ते 31मध्ये अप्रूव्ह होईल ते पूर्ण मार्क. आणि CBT exam centre mapping जे आहे हे 10 मार्च ते 18 मार्चच्या दरम्यान इथं होईल त्यामध्ये. हे असं बघा, इथं पूर्ण शेड्यूल जे आहे हे त्यांनी दिलेलं आहे. नंतर 20 मार्च ते 31 मार्चच्या दरम्यान CBT hall ticket download होईल, नंतर ट्रेनिंग करतील हे. आणि 25 मार्च ते 31 मार्च जे आहे याच्यामध्ये आपली जी CBT असणार आहे, कंडक्ट ऑफ CBT examination, हे पण इथं कंडक्ट इथं केल्या जाईल आणि हे एक्झाम एजन्सी करेल. आणि जवळपास 8 एप्रिलला काय होईल, आपला रिझल्ट इथं होईल त्यामध्ये. म्हणजे आपली प्रॅक्टिकल जे एक्झामिनेशन आहे, प्रॅक्टिकल आणि कंडक्ट ऑफ प्रॅक्टिकल आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग केव्हा होणार आहे, 17 मार्च ते 21 मार्चच्या मधामध्ये. आणि CBT जी आहे ती केव्हा होणार आहे, 25 मार्च ते 31 मार्चच्या दरम्यान. तर याची जी पूर्ण जे रिझल्ट जो आहे तो केव्हा होतं, 8 एप्रिलला याचा रिझल्ट तर लागेल त्यामध्ये. आणि जे असणार आहे याला आहे जे असणार आहे मेन एक्झामिनेशन तर not more than 50% ITI will be able to update their attendance on the base of extra classes held. त्यांनी हे सूचना दिल्यात ITI करता. तर टाइम टेबल बघा तुम्ही आता. बघा इथं program for all India trade test practical and examination drawing in pen and paper mode only. म्हणजे ज्यांचा पेन आणि पेपर मोड होता त्यांच्याकरता सप्लिमेंटरी एक्झामिनेशन जे आहे ते कशा पद्धतीने DSTच्या स्कीममध्ये येणार. ठीक आहे. आणि मंथ मार्च किती? 17 मार्च रोजी सोमवारला मंडेला सकाळी 10 वाजता कोणता फर्स्ट इयर करता काय आलेले engineer drawing for all applicable trades for trades of first year of 2 year duration आणि 1 इयर ड्युरेशन. म्हणजे प्रत्येक फर्स्ट इयरच्या मुलांकरता जे एक वर्ष ट्रेड असतील त्यांना आणि 2 वर्षामधल्या फर्स्ट इयर करता त्यांचा पेपर सकाळी 10 वाजता राहील इंजिनिअरिंग ड्रॉइंग. आणि दुपारी 2:30 वाजता कोणता राहील त्यामध्ये पेपर इयर टू सेकंड year करता जे सर्व सेकंड इयरचे मुलं असतील 2 इयर ट्रेडचे यामधल्या राहणार. ठीक आहे. त्यांचे ॲडमिशन जवळपास 2021 मध्ये झाले आहे असे मुलं जवळपास. आणि 18 आणि 19 मार्चला काय राहील त्यामध्ये तर इतर trade practical for all trade for the first year and first year of 2 year आणि 1 year trade admit in 20 ते 23, 20 ते 23 मध्ये ज्यांची ॲडमिशन झाली असेल आणि त्यांचा प्रॅक्टिकल बॅक असेल फर्स्ट इयरचं त्यांचा केव्हा पेपर होईल तर होणार 18 आणि 19 तारखेला सकाळी 9:30 वाजता. नंतर 20 आणि 21ला कोणतं होणार आहे तर सकाळी 9:30 वाजता कोणतं होईल सेकंड इयरचं पूर्ण प्रॅक्टिकल ज्यांचं बॅकलॉग आलं असेल, ज्यांचे ॲडमिशन 2019 पासून तर 2023च्या मधामध्ये झाले असेल असं सर्व विद्यार्थ्यांचं प्रॅक्टिकल जे आहे ते केव्हा होईल 20 आणि 21 मार्चच्या दरम्यान इथं होईल त्यामध्ये. तर ही सर्व नोटीस जी आहे ही सर्व नोटीस DGTने आहे, DGTच्या पब्लिश केली आहे की ती 3 मार्च 2025 रोजी. तर होप सो याचा तुम्ही फीडबॅक घ्या आणि फॉर्म भरा आणि परीक्षा द्या. Thank you, best of luck.